बदलापूर, कोलकाता, सिन्नर, चांदवड येथील प्रकरणं ताजी असतानाच आता नाशिकच्या सिडको परिसरातूनही धक्कादायक प्रकार समोर आलाय. पाचवीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीवर खाजगी क्लास चालकानेच अत्याचार केल्याची घटना घडली आहे. या संदर्भात अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी परिसरातील नागरिकांमधून प्रचंड संताप व्यक्त केला जातोय. सिडको येथील उपेंद्रनगर परिसरात खाजगी क्लास चालकाने पाचवीत शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीसोबत फळ्यावर कविता लिहिण्यास सांगत तिच्याशी अंगलट करून स्त्रीमनास लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य केलंय. या घटनेवरून अंबड पोलीस स्टेशन येथे पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. उपेंद्रनगर येथे खाजगी क्लास आहे. संशयित क्लास चालक शिक्षक वयवर्ष बत्तीस याने पाचवी इयत्तेत शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीला फळ्यावर कविता लिहिण्यास सांगितले. ही घटना मुलीने तिच्या पालकांना सांगितल्यानंतर पालकांच्या फिर्यादीवरून अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सविता उंडे करीत आहेत. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.